श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत हे मिळत असतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे हे संकेत मिळत असतात आणि चिन्ह समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्यांचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, त्याचबरोबर संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार नाही, या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळत असतात. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो ती टाळू देखील शकतो. आज आपण अशा प्राण्यांबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आगाऊ संकेत सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्याला येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते, ते संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला त्या संकेतांबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊ, पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. नंबर 1, जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायली तर ते खूप शुभ मानले जाते. आपण सर्वांनी ऐकले आहे की अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेची लक्षणं असते, म्हणजेच तुमचे चांगले दिवस येणार आहे, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि संपत्तीत वाढ देखील होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक धनलाभ होण्याची ही चिन्हे असू शकतात. पैशांच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलवणारे असल्याचे लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल, तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत राहाल, ही त्याची लक्षणं असू शकतात. जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाचे मांजर आले तर ते खूप शुभ मानले जाते. पांढरी मांजर शुभाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढरी रंगाची मांजर आल्याने नकारात्मक ऊर्जाही निघून जात असतात.
दिवाळीच्या दिवशी मांजरीने घरात प्रवेश करणे शुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की दिवाळीच्या दिवशी जर एखादी मांजर घरात आली तर दारिद्र्य दूर होते, तसेच सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. परंतु हे सहसा घडत नाही, कारण फटाक्यांच्या आवाजामुळे मांजरीसह बहुतेक प्राणी लपलेले असतात. अशा परिस्थितीत जरी मांजर आली तर ती असे मानले जाते की अलक्ष्मी तुमचे घर सोडून जात आहे आणि लवकरच तुमच्या घरामध्ये सुखाचे आगमन होणार आहे. पैशांचे नवीन मार्ग तयार होणार आहेत, तर तुमच्या घरामध्ये बक्कळ पैसा येणार आहे. नंबर 2, जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हाकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ मानले जात नाही. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आले आणि भांडायला लागले तर याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरावरती संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमच्या शेजारी यांच्यात भांडणाचे वातावरण देखील तयार होऊ शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करून देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडण करत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे असं तुम्हाला दिसलं तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केलं तर तुमच्या घरातील नात्यात दुरावा येऊ शकणार नाही. तुम्ही काही कामांसाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असं सांगितलं जातं. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केलं आहे की काहीतरी चुकीचं घडणार आहे. अशा स्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलल्याने शक्य नसेल तर एक उपाय, तुम्ही तिथे आहात तिथेच थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या आणि एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असं केल्याने तुमचे कामामध्ये काहीही अडचण येणार नाहीत किंवा तुम्हाला अगोदरच माहीत असल्यामुळे कामांमध्ये अडथळे आले तरी त्याची पूर्वकल्पना तुम्हाला मिळेल आणि तुमच्या त्यानुसार तुमच्या कामाचे नियोजन देखील तुम्ही करू शकता. म्हणूनच या तज्ज्ञांच्या मते घरात मांजर पाळणे शुभ असू शकते. मांजर घरात नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. मांजराच्या सौम्य स्वभावामुळे घरातील वातावरण हे समृद्धी आणि शांतीत वाढ होत असते. म्हणूनच घरामध्ये मांजर पाळण्यात अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्याला कमीत कमी चांगल्या वाईट गोष्टींची तरी कल्पना समजते. जुने लोक यावरूनच अंदाज लावत असायचे की आपल्यासोबत आता काय होणार आहे ते. नंबर 4, ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी खूप अशुभ लक्षण मानले जाते, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण मांजर देखील वाईट नकारात्मक शक्ती ओळखते. अशावेळी जर मांजर रडायला लागली किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे.
जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर लगेच तिथून तिचा पाठलाग करा आणि लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, फक्त तिला घाबरवा आणि पळवून लावा. जेव्हा तुम्ही तिला घाबरून पळून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध राहा आणि तिथून त्याला हाकलून लावण्याचा प्रयत्न करा. नंबर 5, जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानले जाते. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना काहीतरी खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवरती चढाल. तुमच्या घरात धनसंपत्तीत वाढ आणि प्रगतीत देखील वाढ होईल. एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते आणि तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही, अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हाकलून लावा. तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिरात किंवा देवाजवळ माता भगवंताला तुम्हाला हात जोडायचे आहे आणि भगवती माता आज आमच्यावर जे काही संकट येणार आहे तर ते दूर कर. घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासमवेत काही घडू शकतात. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी तुम्हाला इथे बाळगायची आहे. नंबर 7, एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर ते चांगले संकेत मानले जात नाहीत. असं मानलं जातं की याचा अर्थ आहे की तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर आणि भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा, प्रसाद अर्पण करा, खऱ्या मनाने प्रार्थना करा, ज्यामुळे तुमचा जो काही वाईट काळ आलेला आहे तर तो टळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल. नंबर 8, स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभचिन्ह मानले जाते. जर तुम्हाला एखादी मांजर आरामात किंवा कोणतीही शांत अवस्थेत बसलेली दिसेल किंवा शांत आणि आनंदी दिसेल, हे लक्षण आहे की तुमचे प्रलंबित कामे आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडतील. तथापि काही गोष्टी अशा मानल्या जात असे की जर तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजरे भांडताना दिसली तर ती चिन्हे चांगली मानली जात नाही. परंतु या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणे हे आपल्यासाठी आनंद आणि यशाचे लक्षण मानले जाते. नंबर 9, मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. शाकाहारी मांसाहारी दोन्ही खातो. मांजराने तुमच्या घरात मांसाचा तुकडा आणून टाकला तर तो उंदीर, मांस असो किंवा अन्य कोणाचेही अशुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडू शकते, याचे हे लक्षण आहे. एक चेतावणी मानली जाते आणि आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करावी, घरच्या सुरक्षेसाठी उपाय करावा असा सल्ला आपल्याला दिला जातो. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तुम्ही तयार असाल. जर सकाळी तुमच्या घरात मांजर आले आणि ते तिथून येताना दिसले तर ते खूप शुभ मानले जाते, शुभचिन्ह मानले जाते. सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते. कधी ते दूध पिते तर कधी काही बिघडवते. तर पहाटेच एखादी मांजर तुमच्या घराजवळ आली तर याचा अर्थ असा आहे की अर्थात देवाने तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि आता तुमचा चांगला काळ, तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ चालू होणार आहे. तुमची रखडलेली कामही आता पूर्ण होणार आहे. तुमच्या आयुष्यात चांगल्या दिशेने वाटचाल होणार आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि त्याचबरोबर तुमची असेच साथ असू द्या. श्री स्वामी समर्थ.